गणेश तात्या, वकील साहेब, दावाडे वकील साहेब, गिरीश, सगळं सर्व उपस्थित, सर्व मान्यवर. सुनील अण्णाला आमदार करण्यास मी कारणीभूत होतो. मी हा पक्षकार्मिक भाजपतनं जो उडाला तो नेमका आमच्या पक्षात येऊन पडला. मी साहेब त्याला धरला आणि साहेबाकडे नेला. साहेब, हे तरुण पोरगे, याला द्या तिकीट. तिकीट दिला साहेबांनी. आणि दोन चार वर्ष गेल्यानंतर साहेबांना तो सांगतो, मी जा विचारणार आहे तुम्हाला, कोणाला? शरद पवारांना. मग मी म्हटलं, एवढा मोठा कधी झाला तू? शरद पवारांना जाब विचारायला अख्ख्या देशातली माणसं सुद्धा कचरतात, तू कुठं विचारतो सर साहेबांना दाब? मला म्हणला तुमच्याकडे पाहून घेतो. अरे कमाल झाली, माझ्याकडे काय पाहून घेतो तू? माझ्याकडे हे सगळे आम्ही कसं, ए बाळाभाऊ एक थांब, एक मिनिट थांब. बाळाभाऊ, गणेश भाऊ, विश्वनाथ आणि मदन बाफना, माझी गाडी या बाजूला चालली की यांच्या गाड्या अशा जायच्या. ते म्हणायचे भारतीय जनता पक्षाचा विजय असो, यांनी म्हणायचं काँग्रेस, आम्ही म्हणायचं काँग्रेस पक्षाचा विजय असो. मला एक गोष्ट आठवते जुनी, आम्ही आमची गोष्ट होती, जिस दिल जिस दिए भाजपची पंक्ती होती, जिस दिए दिए में तेल नहीं, काँग्रेस को हटाना खेल नहीं. आणि भाजपची एक गोष्ट होती, कांद्यात कांदा लाल लाल कांदा, मदन बाफनाला बोचक्यात बांधा. हा तो काळ होता. तो मदन बाफना, बाळा भेगडे, गणेश भेगडे, आम्ही सगळे बरोबर होतो. हे कसं झालं? सहा महिन्यापासून कवायत चालली होती आमची, सहा महिन्यापासून. तरी मी दुसरी गोष्ट सांगितली नाही. मदन बाफनाला बोचक्यात बांधा एवढंच सांगितलं. अजून एक गोष्ट आहे, तीच मी सांगत नाही इथं. सहा महिन्यापासून कवायत चालली ती. मी, बाळा भेगडे, गणेश भेगडे, बबनराव भेगडे, आम्ही बसत होतो, चर्चा करत होतो, काय करायचं याला तर पाडायचं, कसं पाडायचं, शक्य तर होत नाही. फार विकास केला म्हणतो बाळा भेगडे आणि गणेश त्याला मी म्हणलं, गणेश हे जमवायचं गड्या, कसंही जमवा. मग हे हो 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 करत बापूसाहेबाला समजावीत समजावीत गाडी आमची शेवटी जमली. अहो नगर नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये जर उभे राहिले तर दहा वार्डात तर बंडखोरी होती की नाही? इथं राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, मी भाजप, काँग्रेस, शिवसेना आणि बाकीचे मनसे सर्व पक्षांनी एकमुखी पाठिंबा. चेष्टा आहे काय? कसं घडवलं असेल, कसं जमलं असेल? ते आमचे नेते विचारतात कसं जमलं हे? जमलं खरं. जमायचं कारण एक आहे, काय जमतं हे? किती राग असेल आमदाराबद्दल, आमदार कसा वागला असेल सगळ्यांशी, त्याच्या वागण्याला कंटाळून लोकांनी ठरवलं की नाही नाही आता याला घालवायचं. हा म्हणतो एक्केचाळीसशे कोटीचा मी विकास केला, हा मग पैसे कशाला वाटतो, मतासाठी साड्या कशाला वाटतो? माझ्या कानावर आलंय की हा आता पैसे वाटतो मताला. मी पाहिलं नाही पण कानावर आलंय. मी चार वेळा निवडणूक लढवली, दोनदा मी आमदार राहिलोय, दहा चार वर्ष मी पण मंत्री राहिलोय. तालुक्यात थोडंफार अजून ओळखतात लोक. फोन येतो, साहेब इकडं गडबड चालली, साहेब इकडं गडबड चालली, चालू द्या चालू द्या. तुम्ही कितीही पैसे वाटा, कितीही साड्या वाटा, कितीही काही सांगा, खोटी आश्वासनं द्या, लोकांनी ठरवलंय आता तालुक्यातल्या लोकांनी की नाही याला नाही बरोबर, आता याला साथ नाही हे लोकांनी ठरवले. निवडणूक जनतेने हातात घेतली, आमच्या हातात नाही राहिली. आता आमच्या हातातनं सुद्धा हिसकावून घेतली लोकांनी जनतेची इलेक्शन. आणि जनतेने ठरवलंय खोटं काम करणार माणूस खोटं काम, खरं काम करत नाही आणि खरं बोलत नाही. सगळ्यात वाईट हे खरं बोलत नाही. खरं बोललं पाहिजे, खरं राजकारण, सुसंस्कृतपणाचं राजकारण करायला पाहिजे. सुसंस्कृतपणा कशाला म्हणतात? एक दोन किस्से सांगून मी माझे भाषण संपेल. दिगंबर भेगडे आणि माझी लढत झाली. दिगंबर भेगडेला वाटलं की मी काय निवडून येणार, बापनाच निवडून येणार, म्हणून दिगंबर भेगडे मतमोजणीच्या ठिकाणी आलेच नाही, ते घरीच थांबले. निकाल लागला, मी पडलो. दिगंबर तात्या निवडून आला चार हजार मत की तीन हजार मग काय आलं ते.
काय नाही
आणि दिगंबर ताते सगळे कार्यकर्ते तहसील कार्यालयावर वडगाव मावळला
काय करायचं आहे हा असा पळतो, तो तसा पळतो.
आणि ते घोषणा देत आहेत, जिंदाबाद जिंदाबाद दिगंबर तात्या जिंदाबाद.
आमचा प्रॉब्लेम किती होता माहिती आहे का?
मी मग तहसील कार्यातनं बाहेर आलो, पाहतो तो दिगंबर नाही आणि कार्यकर्ते तर ओरडतात तिकडे.
बघायचं ना, कॅमेरा बघ ना बाबा, मध्ये येतोय किंवा काय.
मी डायरेक्ट त्यांच्या कार्यकर्त्याच्या तिथं घेतलं, खुर्ची घेतली आणि खुर्चीवर उभं राहून भाषण केलं मी की तुमचा उमेदवार निवडून आलाय, कार्यकर्त्यांनो तुमचं अभिनंदन, अतिशय उत्तम प्रकारे निवडणूक केली, शांततेने केली. याला सुद्धा मोठं मन लागतं. मी पडलेलो आहे तरी सुद्धा बोलतोय, तरी सुद्धा दिगंबरचं अभिनंदन करतोय. तेवढ्यात दिगंबर आला, पाठीमागून आला, मला मिठी मारली त्याने.
संपलं, शेवटची बातमी.
जाई बरं, आमचे संबंध चांगले. आम्ही कधी एकदा मी ताव वडगावच्या चावडीतनं निघालो, घरी येत होतो. विश्वनाथ तात्या, केशवराव वाडेकर, अजून एक कोणतरी होतं त्यांचे, रुपन शेठ बापना, असे गाडी घेऊन चाललेले. मी थांबवलं, हात केला गाडीला, थांबा, कुठं चालला? ते म्हणलं पुण्याला चाललो. घरी चला, चहा प्या मग जा पुण्याला. घरी आणला, चहा पाजला आणि म्हणलं आता सांगा काय काम आहे. म्हणलं अण्णा जोशीकडे चाललो. मी म्हणलं अण्णा जोशी कोण आहे? ते म्हणलं आमदार आहे. मी कोण आहे? मी तुमचा आमदार आहे ना. अरे ते तुमची ठेवा आणि माझी ठेवा थोडीफार. तालुक्यातला आमदार असून अण्णा जोशीला काम सांगतात. त्यांचं काम केलं. सांगायचं मतलब हा की त्यांचं काम केलं, त्यांचा विश्वास बसला. विश्वास संपादन करावा लागतो, सुसंस्कृतपणाने वागावं लागतं. जनतेने तुम्हाला निवडून डोक्यावर घेतलं, पायदळी घ्यायला वेळ लागत नाही. जनतेने डोक्यावर घेतल्यानंतर लोक जनतेचा विश्वास संपादन केला पाहिजे. तो संपादन करण्यात या आमदाराला अपयश आलं. हा आमदार खोटं बोलतो, हा आमदार लबाडी करतो, हे लोकांना पटलेलं आहे. त्यामुळं जनतेच्या हितासाठी, मावळ तालुक्याच्या विकासासाठी आणि मावळ तालुक्यात चांगल्या मार्गाने जावं यासाठी आम्ही बापू अण्णाला उभं केलं. बापू अण्णासारखा सुसंस्कृत माणूस आज उभा राहिला आहे. चारशे मुलं काम करतात त्याच्याकडं, फॅक्टरी आहे. काय बापू अण्णा होता मला माहिती आहे आणि काय बापू अण्णा झाला हेही मला माहिती आहे. हे सगळं मी पाहायला मी पाय अजून पंच्याऐंशी चालले आहे माझे. किती किती पंच्याऐंशी, आठावर पाच, तरी अजून बोलतोय ना, तरी अजून येतोय प्रचाराला. अजून पंधरा वर्ष येणार आहे. शरद पवार साहेब म्हणले ना, मी काय म्हातारा झालो का? मी मी पण म्हणतो मी काय म्हातारा झालो का? आहे ना, खातोय पितोय सगळं खातोय, गडी खातोय अजून, ताटावर बसून भरपूर जेवतोय. जोपर्यंत परमेश्वराच्या हाती हे जाणं आपल्या हातात नाही. परमेश्वर परमेश्वराने आपल्याला हे असे सगळे गणेश बेगडे सारखे हे मित्र ठेवले. हा आमचा कट्टर मित्र आहे गणेश बेगडे आणि बाळा बेगडे. बाळा बेगडे तर माझा फार आवडता आहे, तुझा तर असेलच पण माझा पण जास्त आवडता आहे. मी त्याच्यावर फार प्रेम करतो. आणि बाळाला म्हणलं, बाळा त्या सुडाचा बदला आपल्याला घ्यायचा आहे. मावळ तालुक्याची भाजप मला संपवायची. मी म्हणतो नाही, मी कधी असं बोललो नाही. दोन्ही पक्ष असले पाहिजे, मित्र मैत्रीचं वातावरण, राजकारण मैत्रीचं वातावरण, दोन्ही पक्ष असले पाहिजे. मजा येते, गंमत येते. संपवलं तो कुठला, तू कोण संपवणार बीजेपीला? तुला संपवतील बीजेपी वाले आणि काँग्रेसवाले मिळून.
यापेक्षा जास्त बोलून आपला वेळ घेत नाही. तुम्ही चालत आलाय, पदयात्रा करताय, आता बसलाय, चार पाच तास झाले असेल. आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि कौतुकही करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी आता उभं राहायचंय.
सर्वांनी बापू पाहिजे.